राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेचसे काही लहानपणचे मित्र आहेत, त्यांच्या आता वेळोवेळी गाठीबिटी होते नाही. कोण कुठं राहत आहे तर कोण कुठं राहत आहे. तर आता मी पण वस्तीलाच राहतो आहे आणि आमचे काही मित्र वस्तीला राहतात, काही गाव सोडून म्हणजे बाहेर कामानिमित्त गेलेत. चला, असेच एक मित्र आहेत आमचे विलास गोडे, ते इकडे ह्या वस्तीला राहतात. आज त्यांनी भेटायला चालू आहे मी. चला, आम्ही लहानपणी बरंच एकत्र खेळलो, बऱ्याच गोष्टी अशा. तर चला आज थोडासा <laughs> जुन्या गोष्टींना उजाळा देऊया. आज त्या मित्राला भेटायला चालू आहे, पाहू आज त्याचा प्रपंच कसा चालायचो. आणि मित्रांनो, आमचं गाव इकडं वरच्या साईडला राहिला आणि आता आपण गावाच्या खालच्या साईडला चालू आहे. इकडं जो की काल मी मोठा जोरा दाखवला होता तो फार वरच्या साईडला आला, त्याच्या इकडं खालच्या साईडला. तर इकडं ह्या वस्तीवर ते आमचे मित्र राहतात. ही वस्ती आहे इकडं. हां, पहा एक समोर इकडं त्यांची वस्ती आहे. आता त्या झाडांमधून ते काही दिसत नाही. आणि इकडं विशेषतः थोडासा बागायती एरिया काही ठिकाणी, म्हणजे तिटवी धरणाचं पाणी उचललं इकडं आणि बागायती एरिया आहे. तर त्या मित्रांना पण थोडासा पाणी उचललं आहे आणि त्याचा पण थोडासा बागायती आहे. आता लहानपणी आम्ही कसा खेळायचो, काय खेळायचो, लहानपणच्या गमती जमती या सगळ्यांची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही करणार आहेत. बऱ्याच दिवसांना आमची भेट होते, जवळजवळ वर्षाने एकदा. आणि मित्रांनो, आपला जो मित्र आहे ना, ज्याला भेटायला चालू आहे आपण, विलास गोडे, तो तिकडे त्यांना मला तिकून येताना पाहिला वाटाना, मग त्यांना तिकडं हाक मारले मला. तो काहीतरी त्या शेतात तिकडं करतोय. चला आता प्रथम आपण त्याच्या जाणार आहे, त्याची भेट घेणार आहे आणि मग नंतर त्याच्या घरी जाणार आहेत वर. तर आता आपण जे आमचे मित्र आहेत विलास गोडे त्यांच्या शेताजवळ आलो आहे. ते पाच तिकडं उभे आहेत, ते काहीतरी काम चालू आहे त्यांचा. इकडे हे असं प्लास्टिक कागद आथरलं, पा त्याला काय म्हणतात ते, ह्या मलाही सांगता नाही येणार. असं प्लास्टिकचं कागद आता ही म्हणजे शेती करायची, आधुनिक शेती करायची एक पद्धत निघाली. तर ती सगळीच माहिती आपल्याला त्यांच्याकडून भेटणार आहे. तर त्या जे आमचे मित्र आहेत ते आता प पाईपलाईन आहे तर ते तिथं समोर उभे आहेत ते, मग आपण जाणार आहे त्याच्याला. हां, राम राम विलास, काय चालू आहे?
राम राम. काय नाही चालाय फरशीचा मंडळ.
फरशीचा मंडळ
हा
फरशी केले का?
हा,
हा, मग इकडं काय केलं आहे?
त्या मिरच्या लावल्या ती.
मिरच्या?
हा
कंच्या मिरच्या, गावठी का काही ढोबळी आहे?
हा, गावठी मिरची.
तर दोस्तांनो, ही गावठी मिरची पहा इथं लावले आणि त्यांचं त्या फरशी बांधायचं काम चालू आहे. फरशी केली आता ह्या टायमाला. काय काय केलं आमदा?
काय नाही, एवढी हे फरशी आहे.
हां, इकडे
या पंधराशे क- मिरचीच्या काड्या तेजापूर म्हणून.
हां हां हां,
खाली इथं टमाट्या लावले ते.
इकडे चमडा लावायचं का खाली?
हा, टमाट्या लावले आहेत अथर्व व्हरायटी.
तर हे आहेत आमचे मित्र विलास गोडे, जे आम्ही लहानपणी म्हणजे एकत्र शाळेत असायचो. बऱ्याच दिवसांना आमच्या गाठी भेटी होतात, कारण ते गावाच्या या साईडला राहतात, गावाच्या त्या साईडला मी राहतोय. काय बा तुला येणं नाही भेटत आता, आता ह्या काम चालू आहे ना, आता आमच्याकडे बागायत नसल्यामुळं मग थोडीशी आम्हाला वेळ भेटते बा.
हा ना. हा. हा.
बागायत होईल आमच्या कधी कधी नाही का हळूहळू.
हा.
आमच्या काही कधी मोठा दर नाही, पण मग ते आपल्या काय ऐकत नाही ना पाईपलाईन करायला एवढी.
हा हा हा
तर हाय असं. तर विलास मला एक सांग, आता मी आपल्या मित्र मित्रपरिवाराला सांगितलं का हे प्लास्टिकचं कागद आथरलं, तर याला काय म्हणतात ते?
हा. हा हा हा. याला आहे ना, या मल्चिंग पेपर म्हणते ते.
हां हां.
आणि याच्यामधून आहे ना ठिबकची सोळा एम एमची नळी पसरवली.
तर
तर याच्यामुळे ना.
तर आता मी काय बागायतदार नसल्यामुळं मला काही हे पद्धत माहीत नाही ना इथली.
हा.
बुवा नेमका याला काय म्हणतात आता, तर मित्रांनो याला मंचिंग पेपर ना, हा मल्चिंग पेपर म्हणतात त्याला.
मल्चिंग पेपर.
आणि मग समजा आता ह्याला असं होल राहतात ना, आणि ह्या होलामधून ह्या बिया खुसल्यात जाईल.
बोल. हा. बिया खुसायच्या.
हा बिया खुसून आता ही फरशी आहे.
हा.
आणि ठिब म्हणजे ही पाईपलाईन जी आली ही ठिबक केलं आहे का?
हा, ठिबक आहे.
नाही, ठिबकचं माहिती आहे मला, कारण ती बरीचशी पद्धत म्हणजे.
हा.
आणि मग ह्या नळ्या इथं काढल्यात का?
हा, इथं गाड्याला येत नाही.
मग समजा आता ह्या नळ्या काढल्या ती, तर मग आता ह्या जे म्हणतोय मल्चिंग पेपर हा, तर मग याचा म्हणजे फायदा काय?
हा. याचा फायदा म्हणजे ना, तण तण नियंत्रणात राहत आहे.
हां
परत वरून खत औषध हे एकाच वेळेस समजा जाणार.
खत औषध ह्या यांना सोडतो का पाईपांना हे?
हा, येणार.
तर तिकडं आमचे मित्रच विलास गुडे, त्यांची हे मिसेस म्हणजे बायको आमची वहिनी म्हणायची बा, त्यांचा काय फरशी बांधायचं काम चालाय काय, तर चालाय त्यांचा ते फरशी बांधायचं काम. आणि एवढी बाकी का बांधायची?
हा, एवढी बाकी आहे.
पक्की वांदरं आली होती, वांदर नुकसान नाही ना करते?
नाही नाही, वांद्रा नुसतं नाही, पण वांद्रा दिली तिकडं बाजूला लावून.
हां हां हां. आणि मग समजा आता काय म्हणतो यांना ठिबक ना, आता या ठिबक ना पाण्याची बचत होते आणि तण नियंत्रण याच्यामुळे ह्या मंचिंग पेपर राहत आहे.
हा, बचत होणार. तण नियंत्रण होणार. मल्चिंग पेपर हा.
ह्या एका पेपरची किंमत काय राहते?
ह्या एका पेपरची किंमत आहे ना, याच्यामध्ये तीन चार प्रकार येतात ते.
हां
वीस मायक्रॉन, पंचवीस मायक्रॉन, तीस मायक्रॉन.
हां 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 हां
तर हा जो पेपर आहे ना, हा पंचवीस मायक्रॉनचे आहे.
हां.
तर याची किंमत आहे ना, याची किंमत आहे पंधराशे रुपये एक पेपरची.
या एक पेपरची.
हा.
मग आता ही फरशी आहे समजा, आता ही बांधली, मग ही साधारणतः किती दिवसांना काढायला येईल?
हा. हा, ही बांधल्यानंतर आहे ना, ही फरशी आहे ना, साधारणतः एक महिन्यात ही फरशी चालू होणार.
एक महिन्यामध्ये ना?
एक महिन्यामध्ये.
एक महिन्यामध्ये. आणि मग आता बाजार काय सध्या
आता सध्या बाजार आहे ना, पस्तीस ते पन्नास पर्यंत बाजार आहे किलो.
किलो? आणि मग नंतर बा बाजार वाढतात का कमी होतात?
नंतर एक एक महिन्यानंतर आहे ना, याचा बाजार कमीत कमी शंभर दीडशे पर्यंत बाजार राहतो.
हां, शंभर दीडशे रुपये किलो म्हणजे परवडते बा नाही का?
किलो. हा, परवडते.
आता हे एवढ्या मंचिंग पेपरसाठी खर्च अं, सर्वसाधारण बराच लय आला असेल ना?
हा, बराच लय आला.
गेली मग अं, ह्या फरशीची मेहनत कशी करायला ते मला सुरुवातीलापासून सांग.
याची मेहनत म्हणजे याच्या सऱ्या मारून घ्यायच्या सुरुवातीला, त्याच्यानंतर याचो हे नळे आथरून घ्यायचे, परत याचो पेपर हा गाडून घ्यायचा आणि पेपर गाडून झाल्यानंतर याला थोडंसं पाणी द्यायचं.
हं, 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 हं.
पाणी दिल्यानंतर जे आपण फरशीच्या बिया राहतात ना त्या टोकन पद्धतीनं करून द्यायची, लावून द्यायची.
तिच्यात लावून द्यायच्या. हं. आणि मग ते उतारल्यानंतर मग बुवा असे बांधाय आले, आता ही पूर्ण बांधाय आले ना.
हा, ही पूर्ण बांधा येईल.
तर अं, दोस्तांनो अशी ही शेतीची मेहनत राहतेच. आता हे आमचे जुने जोडीदार आता बाग आहे तसं आपल्याला म्हणजे काही अं, स्वप्न ते नव्हतं आपल्याला नाही का. आपण ज्या टायमाला शाळेत असायचो, अं, शाळा सोडल्यानंतर मग बऱ्याच दिवसांनी आपल्या ह्या बागायत तो झाला.
हा हा शाळेत होतो ना. हा हा
अं, तर मग अं, मित्रांनो आता जे आमचे मित्र आहेत विलास गोडे, तर अं, यांच्याशी म्हणजे आपला अं, थेट संवाद चालू आहे. आता काही लहानपणाच्या अं, आठवणीला उजाळा, अं, जे आता अं, जरी ते किती सुधारित शेतकरी झाले तरी आम्ही जरी अं, थोडंसं एक गरीब परिस्थिती असू तरी ते काही अं, म्हणजे असे विसरणारी माणसं नाही, नाही का. कमीत कमी आपण एकमेकाला विचारायलाच पाहिजे ना इलाज. आता त्याच्यामुळं मी आलो आहे.
हा हा मग.
तर अं, दोस्तांनो आता इकडलं ज्या वातावरण आहे ना, आता पाण्याचं क्षेत्र असल्यामुळं पाणी आहे इकडं, त्याच्यामुळं मग वातावरण एकदमच खास आहे. आता समोर पहा अं, गावरान आंबा आहे ती आणि इथली जी झाडं आहे ती अं, तिला पाणी असल्यामुळं मग एकदमच म्हणजे अशी हिरवीगार राहते ती. आणि ही आता अं, पद्धत आहे, आता ही नवीन पद्धत निघाली ते आमच्या मित्रांनी केले. तर आमच्या मित्रांनीच नाही तर अनेक अं, म्हणजे मोठमोठे शेतकरी, प्रगत शेत शेतकरी अं, इथं शेत करतात ना सगळा. तर अशा पद्धतीची ही आहे. अं, खाली त्या साईडला तिकडं आपली गावठी मिरची आहे, अं, खाली टमाटे आहेत त्यांचे. आणि जेमतेम परिस्थितीतून ते वर आले ते ते काय बुवा असं सुरुवातीला परिस्थिती अं, थोडी त्यांनी काही बिझनेस केला, त्या बिझनेसमध्ये काही असा यश आला, काही अपयश आला काही गोष्टींमुळं. आता त्या सगळ्या गोष्टींची चर्चा तर आपण अं, करणार आहेत. आणि त्यानंतर इकडं अं, एक तिटवी धरण आहे आणि त्या तिटवी धरणाचा पाणी त्यांनी उचलला आहे. आणि आता कसे बागायतदार झाले ती अं, समोर त्यांची वस्ती आहे. तर अं, आपण सगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा पहिल्यापासून तुम्ही या गोष्टीमध्ये किती यश आणि किती अपयश त्या आला आणि आता परिस्थिती कशी आहे या गोष्टींचा विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहेत. याला कारण असे ना मित्रांनो का आमच्या अनेक मित्र आहेत, आता बरेच जणांची परिस्थिती आता सध्या नाजूक राहते, पण एक मोटिवेशन, एक प्रेरणादायी अं, विचार आणि एक प्रेरणा घ्यावी कशी अं, ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मी दाखवणार आहे. आणि जुन्या गोष्टींना उजाळा, गावाकडल्या जुन्या आठवणी ह्या नेहमीच आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. चला आता थोडीशी आपण अं, त्यांच्याशी अं, अं, चर्चा करणार आहेत आपण. अं, तर अं, दोस्तांनो एक अं, शेतीविषयी अं, थोडीशी आपण चर्चा केली.
तर आता बऱ्याच दिवसांना इलास आता आपली बऱ्याच दिवसांना भेट होते ना, कमीत कमी वर्ष झालं भेट नव्हतं झालं.
हा, बऱ्याच दिवसांना. नाही नाही, वर्ष झालं भेट नाही.
आणि मग बऱ्याच दिवसांना म्हटलं चला आता तसंच आमचं फोन म्हणजे राहतं तीच आता जोडीदारी म्हणजे फोन जाणं येणार राहत आहे. पण मग आता जुन्या गोष्टी म्हणजे अशा येईल असं आठवतात का आता तू थोडासा मोठा शेतकरी झाला आहे थोडापैकी म्हणजे साधारणतः, आणि आम्ही आहे त्याच परिस्थितीत, फक्त आमच्याकडे पाणी वगैरे नाही आहे ना.
हा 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 हा. पाणी नाही.
मग आता शाळेत असताना मित्रांनो आमच्या कसं आहे आता लहानपणी ती गोष्ट वेगळीच राहते, पण शाळेत असता आता लहानपणी आपल्याला काय असं वाटत नाही का आपण बागायतदार होऊ नाही का.
हा.
मग एक स्वप्न राहते आपला शाळेत असताना, पण आपलं ते स्वप्न काहीच नव्हतं शाळेत असताना, फक्त दप्तर घ्यायचा शाळामध्ये जायचा.
नाही नाही, काहीच नव्हतं. हा.
मग त्यानंतर सुट्टीच्या दिवसाला आपण काय करायचं
आता सुट्टीच्या दिवसानंतर आपण समजा लहान त्यावेळेस आपण कित्येक लोकांच्या समजा चिचा चोरणे, कोणाच्या आंबा ते करायचे, लोक आपल्याला बोलायचे, हरभरा चोरायचो, उळा करायचो.
हरभरा चोरायचा असं आहे मित्रांनो. मग पक्का लोक जाम शेती यायची त्या टायमाला. पण मग आता जर समजा शेती यायची पण मग तेवढ्या पुरता शेती येणार, मग काय म्हणायचं नाही का नका चोरू पुन्हा नाही का, असं करू नका, किंवा आपल्या आईबापांक येणार का तुमची पोरं अशी चोरी करतात.
हा हा. नका चोरू. हा. हाय बापन. हा
पण जर आता तुला असं वाटत आहे का समजा आता एखाद्याचा हरभरा आपण चोरला किंवा एखाद्याचा आंबा चोरला आपण, तर आताची लोक काय करतील बा?
हा. नाही नाही, तसं पहिलं ना मारते ते दिवस आहेत ना, ते दिवस लय वेगळं होतं. आणि आताचं दिवस आहेत ना, आताचं म्हणजे साधा आंबा एक चोरायला मार्ग नाही.
हरभरा जर उपटलं तर
हरभरा उपटला तर ते तक्रार लगेच लोक घेऊन येणार.
लगेच नाही नाही तक्रार नाही, डायरेक्ट केस करतील.
हा. केस करतील,
म्हणजे आता नाही त्या लोका वेगळी होती मित्रांनो, तेवढ्या पुरता शिवाय देणार आहे, पण मायाळू लोक होते नाही का.
देणार आहे. लय लय मयाळ लोक.
मग काय रे पोरनो असं नाही करायचं तसं नाही करायचं, त्या शिवाय वेगळं राहणार का, ह्या गाबडा अशीच करतात ह्या गाबडा तशीच करतात नाही का.
हा हा हा
पण मग लोक म्हणजे होती समजावून नाही सांगायची, शिवाय द्यायची आणि हे उद्योग करायचो.
हा.
आणि त्यानंतर थोडीशी आमची शाळा पुरी झाली जशी काय नाही का.
झाली. हा
आणि मग शाळा झाल्यानंतर मग आपण मग थोडासा तुझा धंदा तुला गिरण टाकली होती, आता तिथं माझ्यासमोर टाकली होती गावामध्ये.
हा. मी गिरण टाकली. हा.
त्या टायमाला आम्ही गावातच राहायचो, आमच्या गावामध्ये म्हणजे घराखाली घरच होता, आत्ताच शेताला लांब आहेत आपली ना.
घराखाली घर. हा, आता लांब आहेत आपण.
मग त्या टायमाला त्या गिरणीचा धंदा कसा तुला वाटला बुवा?
गिरणीचा धंदा आहे ना, गिरणीचा धंदा एकदम चांगला होता. आता गिरण चालू नाही ना, मी जवळजवळ सात आठ वर्ष गिरण एकदम चांगल्या पद्धतीने चालवली. आता ज्या वेळेस मी गिरण टाकली ना, त्यावेळेस आहे ना डिझेलचा भाव होता सोळा रुपये लिटर. आणि नंतर त्याच्यानंतर आहे ना डिझेल आहे ना सात आठ वर्षांना डायरेक्ट सत्तर ऐंशी रुपये लिटरवर डिझेल गेला.
त्याच्यामुळं तो धंदा जसा काय बुवा परवडना झाला आणि त्याच्यामध्ये लोकांची ही उदारी.
आणि आता आपले गावचे म्हणजे उधारी द्यायच लागते.
हा, गावचं म्हणजे उधार देण्यास लागत आहे. आता उधारी दिल्यानंतर दहा दहा रुपये समजा लोक उधारी नेणार, ते दहा दहा रुपये समजा किती कोणाक मागायचं?
गाव दहा रुपयासाठी कोणत्या दारात जायचा.
हा, कोणच्या दारात जायचा?
मग ते आपल्याकडं एक मर्यादा होती नाही का, का बुवा दहा रुपयासाठी त्याच्या उगाच त्याच्या मागायची, कुठं गलीवर मागायचं किंवा घरी जायचा.
मर्यादा होते. हा हा गल्लो मागायचं.
पण आता जर दहा रुपये राहील तर लगेच मागून घेते ते, फोन करणार, ए तुला दहा रुपये दिले तर ते दे देऊन टाक मला नाही का.
हा, लगेच मागून घेते ते, फोन करणार. हा हा
मग मग त्या टायमाला धंदा म्हणजे माणुसकीमुळं वसला आला, म्हणजे धंदा चांगला चालवला.
हा, माणुसकीमुळं. हा
पण थोडीशी माणुसकी असल्यामुळं मग ए भाऊ आज मला पीठ नाही दे, दळून पैसे नाही, निभाव दे, आठ दिवसांनी दे नाही तर महिन्याने दे.
हा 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 महिन्यानं ते.
हे माणुसकीमुळं धंदा वसला आला.
हा हा
त्यानंतर आपण मित्रांनो आम्ही एक छोटासा मंडपाचा कार्यक्रम केला होता. मंडप आम्ही लग्नासाठी, पण ते आमच्याकडे ते साहित्य आपल्याकडे पुर पुरेपूर उपलब्ध नव्हता.
उप उपलब्ध नव्हता.
आम्ही पार्टनरशिपमध्ये करायचो होतो. मग त्या तोही धंदा आपला थोडासा बसला.
बसला. हा.
पण मग तरी मग काही गोष्टीची हार नाही मानली. मग नंतर आपली थोडीशी लग्न झाली, तुमच्याही गावातला घर थोडासा पडला, मी इकडं गा इकडं राय आली, आम्ही वस्तीला गेलो, लग्न झाली, थोडीशी पोरासोरा झाली.
नाही नाही. हा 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 हा
आता हे प्रपंच प्रपंच चालू झाला.
प्रपंच चालू झाला.
मग प्रपंचात अडचणी या राहतातच नाही का. आणि मग ह्या गोष्टी करण्याचे काहीतरी मग ही शेती नव्हती त्याच्या आधी कामाला जायचा कुठं तू, हा म्हणजे असे बागायत म्हणजे तवा
राहतातच हा. हा. काम मी एरी सीजनला नारंगावला बुवा गेलो तर गेलो, पण मग हा कांदा बिंदा काढा नारंगावला बुवा जायचो.
कांदा काढाय कुठं काय. मग असं मित्रांनो हा संघर्ष लहानपणचा म्हणजे असा का मग पावसाची त्या जुऱ्याला बेरकडी खेकडी ह्या त्या कामं आपली चालायची नाही का.
खेकडे चालायचे. हा,
आणि या जुन्या गोष्टी या शेवटपर्यंत ह्या आठवल्या पाहिजे मित्रांनो, कारण आपण प्रत्येकच मित्र आमचे जे व्हिडिओ पाहतात ते प्रत्येकाच्याच लहानपणच्या गोष्टी आहेत आणि पुढं पुढं परिस्थिती सुधारत चालते, पण त्यासाठी मेहनत पण करायला लागते का.
मेहनतही करावं लागते.
जसं की बा आता तुम्ही शेतात मेहनत करतात, आता माझ्याकडं पण शेत आहे, पण मग कोरडवाहू शेत आहे, तर मी फक्त सीजनला पावसावर राहत आहे आपलं त्याच्यामुळं.
कोरडवाहू. हा, सीजन. हा हा
आणि मग त्याच्यामुळं तर असं आहे आता शेतीत परवडत आहे ना तुम्हाला कसं आहे, म्हणजे काही गोष्टी परवडतात, काही गोष्टी नैसर्गिक वातावरणामुळं.
हा, परवडत आहे. हा
आता मगाच नाही पैकी वांदरा आली ती, जर समजा तुम्ही इथं नसती नाही आखे पानं ओढून टाकले मी <laughs> बेकार झाला असता ना, हां असं राहत आहे.
हा हा हा, नुकसानच झालं ना.
तर असं आहे मित्रांनो, थोडीशी चर्चा आमची ह्या लहानपणाविषयी म्हणजे आहे होतीच. अजून सांगायला गेलं तर त्या गोष्टी दिवसभर आणि दोनही दिवस खपणार नाही, तेवढ्या व्हिडिओमध्ये सांगायचं खूप सुद्धा नाही नाही का.
संपणार नाही. हा हा कळवंडी व्हायच्या.
मग कळवंडी व्हायच्या, पण आता जर मारकुटी झाल्या तर पंधरा पंधरा वर्षी काही बोलते नाही कोणी कोणाचा.
हा, बोलते नाही नाही नाही.
पण आपल्या जर तेव्हा त्या टायमाला जर समजा सकाळची मा कळवंडी झाल्या का दुपारची आपण पुन्हा एकत्र, दुपारची पुन्हा एकत्र तुम्ही भोळी भावना राहायची, मारकुटी कळवंडी ह्या या थोड्या दिवसासाठी चालायच्या.
हा, एकत्र. हा,
आणि आता काही धंदा यांचं आमचं जरी यांचं काय ना बसत गेलं, पण तरी नव्या उमेदना हे आता या कामं करतात ती. आता तर काही परपंच झाला, आता काही विषय नाही.
विषय नाही.
बरं लहानपणापासून आपले लहानपणीचं काही म्हणजे शक्यतो कसं राहत आहे, काही गोष्टीची आपल्याला नाही कल्पना राहत.
हा.
आणि आता आपल्या परपंच पडल्यामुळं आता तोपर्यंत आपण आईबापांच्याच जीव खाणार माणसं राहतो.
जीव खाणार. हा
पण आता आपल्याला वाटत आहे आपली पोरं आहेत, आपण कसं तरी कमावं नाही का.
हा
जसं आपल्या आईबापांनी आपल्याला पोसला तसा आपण आपल्या पोराला सांभाळायचा आणि आईबापाला समजा लागला काय अडचण तर आपण देऊ शकतोय.
हा सांभाळायचा, देऊ शकतोय.
मग पाणी रा आता पाणी वेळेत आहे ना,
हा पाणी भरपूर आहे, पाण्याची नाही काय अडचण.
पाण्याची अडचण नाही. तर मित्रांनो थोडासा बसलो अजून आता येईलच मला थोडासा आता टाईम होत आहे नाही का.
हा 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 नाही नाही मारते कमीत कमी आता नेर तरी करू चल.
तर इलास बराच टाईम झाला, आता मलाही निघायचे, मग मी निघतो, तुमचा काम चालू आहे. हां नाही नेर नाही आता किती नाही नेर नाही आता ना नेरला मी घरी जाणार आहे.
नाही नाही अरे बराच टाइम झालाय. अरे पण मारते असं नाही.
आलो बस. नाही तो म्हणा मला का नेरला कधी येईल.
हा पण मग कमीत कमी चिया तरी पिऊन चल.
हा तर चालेल, चिया तर पिऊ आपण, पण मग आता दुधाचा आहे का कोरे?
हा
मला लागत आहे बघ कोरा चिया, मी कोरा चिया पितो, दुधाचा चिया पित नाही ना.
बरं तुया म्हण कोरा तर कोरा चिया बा तुला.
आता मित्र आहे आपला, म्हणजे मग काय आपण हा का ना. मी आता तू जरी म्हणतो नेरला तर तू म्हणायची गरज नाही, मला वाटलं असं ना येईलच मला जेव्हा यायची तर आता तू म्हणाल तेव्हाच नाही, पण मग चला आता टाईम झाला, तू म्हणतोय ना थोडा चिया बिया पिऊ, तुमचा घर आहे पण दाखवू, यांचं घर आहे आहे सर्वसाधारण मित्रांनो.
हा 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 हा
आताची परिस्थिती कशी तरी म्हणजे सुधरत आले, घरे बांधतील थोडक्यात घर आहे आपल्या गरिबीचं गरिबीचे एवढं काय म्हणजे असा ह्या नाही, पण मग आपल्या गावात अशीच घरं राहतात नाही का.
हा असेच घरा.
चला आता आपण थोडंसं त्यांच्या घराकडे जाऊ, थोडंसं घराचं वातावरण दाखवू आणि मग नंतर आपण चहा पाणी होईल आणि आप आपल्या घरी जाणार आपण. तर दोस्तांनो पहा वातावरण किती एकदम खास वातावरण आहे, एकदम खास. तरी येईल आता बरीच जुनी झाडं आंब्याची मिली आहे ना, गावठी गावठी आंब्याची झाडं.
हा लय जुनी झाडं मेली.
जांभळं आहेत का,
हा जांभळ्या आहेत ना, करवंदे आहेत ते.
करवंदा? तर ह्या करवंदांचा रान आहे मित्रांनो, जास्त करून इकडं करवंदा राहते ती.
हा
चला आता आपण त्यांच्या घराकडे जाणार आहे, थोडंसं चहा पाणी घेणार आणि त्यानंतर जाणार आहेत आपण थेट आपल्या घरी. चालू आहे मित्रांनो आता चहा पियाला आमच्या ज्या मित्र विलास हां त्याच्या जापा
मार तुझा सावकाश इकडे जरा.
हां नळीतून. हां हां चालेल. विलास आता नवा जा बांधून टाकावं चांगला नाही का, मग होईल तशी ऐपत नाही का.
हा
घरकुल नाही आला ना तुला?
हा नाही ना घरकुल नाही ना.
कोणालाच नाही आलं तुम्हाला?
नाही ना,
बरेच लोकांनी आलेत मग ते, तुम्हाला कसा नाही का
मला नाही रे कसा नाही आला काय
नाव नाव दिला काय?
नाव दिलं होता पण काय घरकुल आलं
तर मित्रांनो आता इकडं ह्या पडला काहीच नाही केला,
नाही ना, याला नाही काय.
इकडं पडीतच आहे ती. चला आता चिया झाला असेल, आता वहिनी तर गेले पुढंच ना निघून. ही आहे आमचे जे मित्र आहेत विलास, त्यांची एक छोटीशी वस्ती. विलास मोकाना आंबा लावला ती.
हा आहे आंबा हे.
हां, झाड आहे, मग पाणी आहे ना.
हा पाणी आहे म्हणजे मग झाडामुळं.
हम्म, हम्म, हम्म. आणि ह्या ह्याच्यात काय आणलं होता? ह्याच्यात रोपटे आणले होते का मिरच्याची?
हा रोप होते याच्यामध्ये. हा मिरच्याची.
हा, किती झाडं लागले
गंज दहा पंधरा झाडं लावले ते.
ते तिकडे? काय आहे त्या
ते तिकडे रोप आहे तंबाट्यांचा
त्या काय ते म्हणजे उरलाय काय केलाय
उरलाय पण लावायचे थोडासा दोन चार सऱ्यामध्ये.
कुठंतरी? हां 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 मग आता एवढा मला मागास आणलाय.
हा हे पै मार्क हे आहेत ना तीनच वर्षाची झाड आहे ते पण येत नाही.
हां
हे पै आंब
हां, मग लागलं पण बाहेर झाडाला आहे ना.
बार झाडाला रे.
तर दोस्तांनो, हे कोणत्या जातीचे आंबे ते?
हे हापूस आंब येते.
हापूस ना.
हा
हा, कडीपत्ता आहे. एवढं हापूस आंबे तर आता आंबा लागलंच कसं आहे, पोरा सोरांची हाऊस होईल खायची नाही का?
हा लय मोठा आंबा रे.
मोठा आंबा असते ना ते. तर आता ह्या पहिला आलो होता वेगळा होता, आता वेगळा बांधून घेतला तेव्हा कुडासारखा होता.
हा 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 हा
आता इटांचा केला का हळूहळू बांधवा नाही का निवांत सगळा.
हा
तर मित्रांनो परिस्थिती गरीबच राहते आमची.
तिकडं चिकूचा झाड आहे, नारळाचा.
चिकू सगळी झाडं आहेत आता पाणी असल्यामुळं.
हा
चला आता काय टाईम झाला थोडा, चिया झाला का पाहू, चिया घेऊ आणि जाऊ निघून.
हा
तर इकडं त्यांचे खाटबीट सगळा एक छोटासा प्रपंच. चला आता चिया झाला आहे, त्या वहिनी चिया घेऊन आल्यात आपल्याला. घेऊ चिया आता आपण. आता आपण कोरा सांगितलं होतं, पण मग आता दूध होता त्यांच्याकडे ठेवलं आहे. तसं काय नाही, दुधाचं आहे की तुम्ही म्हणा काय अलर्जी नाही मला. इलास दूध आहे का तुमच्याकडे?
हा हा आहे ना, दूध आहे.
गाय गाय का म्हैस आहे?
गाय आहेत, म्हशी आहेत.
आहेत ना.
हा हा
चला मग घेऊ चिया पिऊ ना पे. तर दोस्तांनो अशा प्रकारे आज आमचं लहानपणचा मित्र विलास गोडे यांच्या घरी आलो, भेटलो. ते शेतातच काम करत होते, पण तिकडे आपली म्हणजे थोडीशी चर्चा झाली. त्यानंतर आपण आलो त्यांच्या घरी थेट. आमचा आता चिया पाणी वगैरे झाला आणि इकडल्या तिकडल्या थोड्या गप्पा मारल्या आणि फोनवर तशी आमच्या चर्चा होतेच, पण प्रत्यक्ष भेट एक वर्षानंच झाली. आणि बरंचसं म्हणजे त्यांनी पण बिझनेस केलं छोटं मोठं, त्याच्यामधून त्यांनी काही यश अपयश करीत आज ते शेतामध्ये आलेत. म्हणजे थोडंसं पाणी भेटलं आहे, बागायत क्षेत्र आहे आणि मेहनत करून आपला प्रपंच चालवतात. तर चला मस्तपैकी त्यांचा पण प्रपंच चालू आहे, तसा स आपल्या सगळ्यांचा हो अशी आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो. इलास तुला कसं काय वाटलं भेटून?
एकदम मस्त.
तर दोस्तांनो हा एक छोटासा व्हिडिओ बनवला आणि नाहीतरी माणसाच्या जीवनात काय आहे नाही का, आज आपण बसू बोलू एवढाच ठीक आहे नाही का.
काय नाही ना. हा
कोण कधी मरल कोण कधी काही सांगता येत नाही नाही का.
नाही.
तर असो मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला दोस्तांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर आमच्या चॅनलवर नाही नसाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.